एक 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बघत होतो. हां, शिवाजी महाराजांच्या संदर्भातलीच व्हिडिओ होती. मस्त व्हिडिओ बनवले ते यूट्यूबर होते, ते नॉर्थ साईडचा यूट्यूबर होता तो. म्हणजे काय शिवाजी महाराजांची ख्याती कोणत्या गोष्टींमुळे आहे, अमुक तमुक ह्या गोष्टींमुळं. हां, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये असं होतं की शिवाजी महाराजांची ख्याती कोणत्या गोष्टींमुळे नक्की, हे असं तसं होतं. आणि बोलताना तो 4-5 वेळा शिवाजी महाराज म्हणला, छत्रपती शिवाजी महाराज म्हणला आणि एक 2-3 वेळा शिवाजी म्हणला. तर काही मूर्ख नालायक वृत्तीचे लोक खाली कमेंटमध्ये आले आणि म्हणले, त्याला शिवाय द्यायला लागले, शिवाजी नाही shiwajimaharaj, भडव्या शिवाजी नाही shiwajimaharaj, खाली भगवा, छत्रपती शिवाजी महाराज म्हण, छत्रपती शिवाजी महाराज म्हण. अरे नालायकांनो, त्या माणसांनी एवढे गुणगान गायलं शिवाजी महाराजांचं, एवढे ख्याती गायली आणि तुम्ही त्याला म्हणता का तू शिवाजी नको छत्रपती शिवाजी महाराज म्हण. मी एक तमाम जे आपले हिंदू बांधव, मराठी बांधव, त्यांना एक सांगतो, एक गोष्ट समजून घ्या. आपली हिंदी भाषा आणि मराठी भाषा ही मूळचीच एकदम रिस्पेक्टफुल आहे. हा, जसं जर आपल्याला एखाद्याला रिस्पेक्ट द्यायची असेल तर आपण काय म्हणतो? हां, फॉर एक्झाम्पल समजा माझं नाव Sagar आहे, तर आपण हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये काय म्हणतो? Sagar जी, बरोबर का? त्या यूट्यूबरने शिवाजी महाराजांविषयी एवढं गुणगान गायलं आणि एक 2 वेळा शिवाजी म्हणला, दोन ते तीन वेळा. मुळातच शिवा आणि शिवाजी, जी हा एक रिस्पेक्टफुली त्यांच्यासमोर नाव येतच. तो काय महाराष्ट्रात वाढलेला नाहीये तो माणूस, जो यूट्यूबर जो होता तो काय महाराष्ट्रातला नव्हता, त्याला काय एवढं काय त्या गोष्टीची पार्श्वभूमी नव्हती. पण जी हा मुळातच शिवाजी, Sagarji, Tanaji, Yesaji हे मूळतःच एक रिस्पेक्टफुल शब्द आहेत, जे समोरच्या माणसाचे ॲटोमॅटिकच त्या नावातच रिस्पेक्ट आहे. त्यामुळे जर एखादं व्यक्तिमत्व काहीतरी शिवाजी महाराजांविषयी महत्त्वाची माहिती सांगत असेल किंवा त्यांचं गुणगान गात असेल, त्यांची ख्याती गात असेल, एक 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस जर ते शिवाजी शिवाजी म्हणला तर समजून घ्या ह्या माणसाला नक्की काय म्हणायचंय. तुम्ही खाली जाऊन काहीतरी उगाच नालायकपणा करायचा, शिवाजी नको म्हणू, shiwajimaharaj म्हण, आणि शिवाजी महाराजच म्हणलं पाहिजे. पण ते महाराष्ट्रातल्या मातीतले नाहीत ना ते लोक, त्यांना माहीतच नाही ना हा कन्सेप्ट काय. आपल्याकडेच जास्त फेमस की शिवाजी महाराज. आपण आपल्याला सांगायची गरज नाही, कारण आपल्याला माहिती आहे त्या माणसाला एकेरी शब्दप्रयोग करणं हा म्हणजे एक गुन्हाच असल्यासारखा आहे सगळ्यांच्या दृष्टीने महाराष्ट्रात, आणि असलंच पाहिजे. हा, जर महाराष्ट्रातला एखादा व्यक्ती कोण असेल आणि तो जाणून बुजून जर शिवाजी म्हणत असेल तर त्याला धडा शिकवायला पाहिजे. पण हा जो थोडक्यात परप्रांतीय महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे, त्यांना शिवाजी महाराजांविषयी आदर आहे, रिस्पेक्ट आहे, पण ते बोलताना शिवाजी म्हणले तर समजून जायचं की हिंदी भाषेत प्रत्येक माणसाला रिस्पेक्ट देताना जी हा जोडतात. आणि शिवाजी महाराजांचं नाव हे शिवाजी जे आहे ते मूळतः रिस्पेक्टफुलच आहे, त्यामुळे पण आहे. समजून घ्या ना, त्या माणसाच्या भावना समजून घ्या. ते महाराष्ट्रातले वाढलेले लोक नाही आहेत, त्यांना कळणार नाही की शिवाजी महाराज म्हणायचे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे. महाराष्ट्रातली लोक सहसा करून ही चूक त्यांच्याकडून होत नाही की बाबा एकेरी शब्दप्रयोग महाराजांचा कोण करतच नाही शिवाजी महाराजांचा. पण जे बाहेरचे नॉर्थ साईडचे किंवा साऊथ साईडचे जे लोक आहेत त्यांच्याकडून हे होतं कधीतरी, कारण सगळ्यांनाच त्या काही गोष्टी माहीत नसतात ना. तो बोलतोय काय ते समजून घ्या. तो युट्यूबर जो आहे ना, तो बोलतोय काय ते समजून घ्या. जर हा शिवाजी महाराजांची जर काय बदनामी करत असेल, एकेरी शब्दप्रयोग करत असेल, शिवाजी म्हणत असेल, शिवाजीने असं केलं तसं केलं जर बोलत असेल ना असं, तर त्याला आदर शिकवलीच पाहिजे. हा, पण जर तो व्यक्ती शिवाजी महाराजांचं गुणगान गातोय, शिवाजी महाराजांची ख्याती गातोय, त्याच्या त्याच्या राज्यात, त्याच्या देशात, त्याच्या परप्रांतात, त्याच्या जिल्ह्यात जर शिवाजी महाराजांची ख्याती गात असेल, शिवाजी महाराजांचा जर काय म्हणतात त्याला, शिवाजी महाराजांचा जर प्रचार प्रसार करत असेल आणि तो एकेरी शब्दात होत असेल, तर समजून घ्या ह्या माणसाचा तात्पर्य काय. ह्या माणसाला एकंदरीत शिवाजी महाराजांच्या विषयी चांगलंच बोलायचंय. फक्त तो महाराष्ट्रात नसल्यामुळं त्याला जी भाषेची जी चढ उतार आहेत किंवा जे आपण जे काही गोष्टी बोलतो ह्याचं माहीत नाही की त्यांना छत्रपतीच म्हणलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण त्यांना व्यवस्थित जर समजून सांगितल्या की बाबा असं करू नको, तू तसं बोल, असं बोलू नको, तसं बोल, त्यावेळेस त्यांना कळतील. बहुतांश सगळ्या भारतात तर बऱ्यापैकी लोक छत्रपतीच म्हणायला लागलेले आहेत, पण तरी पण एक एकदम हायपर होऊन काहीतरी रिॲक्ट होण्यापेक्षा त्या माणसाला उगाच महाराजांविषयी काहीतरी चुकीचा गैरसमज करू नका देऊ, काहीतरी असं उलटं पालटं बोलून की ए असं बोलू नको, तसं बोलू नको, काहीतरी तोडफोड करायची, हानमार करायची, हे नालायकपणा एक नंबरचा. हा, जर एखादा व्यक्ती शिवाजी म्हणतोय आणि शिवाजी महाराजांची बदनामी करतोय तर त्याला झोडलंच पाहिजे. हा, पण जे काही व्यक्ती असे आहेत की बाबा त्यांना माहीत नाहीत की बाबा, हा पण जे काही असे लोक आहेत, भरपूर लोक आहेत जे महाराजांचा भरपूर सन्मान करतात, महाराजांची भरपूर रिस्पेक्ट करतात, पण शिवाजी बोलतात कधी कधी, तर समजून जायचं एक जे काय म्हणतात ना आपलं, त्या माणसाचा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला समजला पाहिजे की हा एकंदरीत योग्य माणूस आहे आणि योग्य माणूस हा शिवाजी महाराजांचे योग्य प्रकारे प्रचार प्रसार चालू आहे, म्हणून त्याला काहीतरी शिकू नका. हा, त्याला तुम्ही प्रेमाने कमेंटमध्ये सांगा की शिवाजी महाराज म्हण, शिवाजी महाराज, आणि ते नेक्स्ट टाइम त्यात इम्प्रुव्हमेंट करेल ना. उगाच जायचं तिथं काहीतरी नॉलेज झाडायचं, अक्कल नाही वक्कल काय नाही. आणि आपण जे लोक चांगले त्यांचं काहीतरी कार्याला पुढे नेतात त्या लोकांना तरी थोडंसं प्रोत्साहन द्या ना, व्यवस्थित सांगा, व्यवस्थित बोल. ज्यावेळेस आपण असं सांगेल ना एकदम उद्धटपणाने की त्यावेळेस होईल काय माहिती आहे का, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या तो जो कोण समोरचा व्यक्ती असेल त्याला ॲटोमॅटिकली तुमच्याविषयी, महाराष्ट्रातल्या लोकांविषयी एक वेगळीच काहीतरी इमेज तयार होईल की बाबा हे लोक एकदम ॲरोगंट आहेत, एकदम उद्धट आहेत, यांना मॅनर्स नाही आहेत. ह्यातून एक निष्पन्न काय होतं माहिती आहे का, तुम्ही नक्की शिकला काय मग शिवाजी महाराजांच्या चरित्रातून? असं उद्धटपणे बोलणे, ए भडव्या, ए अमकं, ए तमकं असं बोलून त्याला बळच फोर्सफुली जर तुम्ही काय बोलायला लावत असाल तर हे खराब गोष्ट आहे एकदम.